तर नमस्कार मंडळी मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याशा मौजे अंगापूर एक आदत एक बैल या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला व गटपात झाला की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि त्याच्या जोडला होता आदत हौशा. तर मित्रांनो, बकासुर आणि हौशा गट क्रमांक अठरामध्ये पळाले व त्यामध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले. मित्रांनो, बकासुर आणि हौशाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.